नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये क्रिस्पी डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम वेदश्रीज किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला तर मग यासाठी लागणारी कृती आपण पाहूयात. तर इथे मी तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा रेशनिंगचा तांदूळ आपण इथे घेतलेला आहे. तो इथे पाहू शकता आपण रेशनिंगचा तांदूळ इथे आपण घेतलेला आहे तीन वाटी. त्यामध्ये आपण एक वाटी उडदाची डाळ ॲड करणार आहोत आणि एक वाटी आपण मुगाची डाळ यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर जसा कार्ब या नाश्त्यामध्ये आहेत तसंच प्रोटीन इंटेक देखील आपल्याला हवा आहे. डाएट करणाऱ्या व्यक्तींसाठी हा नाश्ता एकदम बेस्ट आहे. तर आपण इथे मुगाची डाळ देखील ॲड करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे तांदूळ. दोन ते तीन पाण्याने आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे आपण पाहू शकता. आता हे तांदूळ आणि या डाळी छान अशा बुडतील इतपत पाणी ॲड करून आपण हे तांदूळ एक पाच ते सहा तासांकरता भिजण्यास ठेवून देणार आहोत. साधारण दुपारच्या वेळेत जर तुम्ही हे तांदूळ भिजत घातले तर हे संध्याकाळपर्यंत आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आणि पाहू शकता इथे आपलं तांदूळ छान असं भिजून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे छान असं वाटून घेणार आहोत. मऊसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे मी हे पीठ वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण या डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपलं सर्व वाटण वाटून झालेलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून असंच फर्मंट होण्याकरता ठेवून देणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी आपलं हे पीठ आपण पाहू शकता छान असं फुगलेलं आहे. यामध्ये आता आपण मीठ ॲड करून घेणार आहोत. मीठ ॲड करून हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. छान असं एकजीव झाल्यानंतर जर आता डोशासाठी तुम्ही पाहू शकता की डोशाला आपल्याला घट्ट पीठ नाही लागत, तर थोडंसं पातळसरच आपल्याला पीठ इथं हवं असतं, सैल पीठ इथं हवं असतं. तर यामध्ये आपण साधारण अर्धा ग्लास पाणी ॲड करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण पुन्हा आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. दुसरीकडे मी डोशाचा तवा जो असतो तो गरम करण्यास गॅसवर ठेवलेला होता. यावरती आपल्याला कांद्याच्या साहाय्याने कांद्याची फोड करून त्याच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे आपल्या तव्याला, जेणेकरून डोसा उकलण्यास छानपैकी उकलण्यास मदत होते. आता आपण यावरती डोसा घालून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण छान असा डोसा आपला तयार झाला पाहिजे.
तवा खूप तापलेला देखील नको आहे आपल्याला. खूप जर तवा तापलेला असेल तर आपला डोसा बिघडण्याची शक्यता असते. मध्यम आचेवरती आपल्याला हा गॅस ठेवायचा आहे. इथे पाहू शकता आपल्या डोशाला छान अशी क्रिस्प आलेली आहे. इथे आता तो उलथनाच्या साहाय्याने मी तो दुमडून घेत आहे. आपल्याला तो पलटी करायचा नाही आहे, आपण एकाच बाजूने याला भाजणार आहोत. तर छान असा डोसा आपला तयार झालेला आहे, पाहू शकता आपण. इथे आपण हा डोसा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता दुसरा एक डोसा मी तुम्हाला इथे दाखवत आहे. पाहू शकता आपण इथे छान असा डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मध्यम आचेवरच हा डोसा घालून घेतला घेता यायला पाहिजे. छान अशी क्रिस्प त्याला आलेली आहे. पाहू शकता इथे मनानेच तो बऱ्यापैकी उकलत आहे. साईडच्या कडा त्याच्या मनाने उकलल्या की आतला भाग आपोआप उलथनाच्या साहाय्याने आपल्याला काढता येतो. आता आपण सर्विंग प्लेट तयार करून घेऊयात. तर इथे मी उडपी चटणी केलेली आहे, याची लिंक डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आता आपण डोशासोबत बटाट्याची जी भाजी खातो ती बटाट्याची भाजी याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला दिलेली आहे, तिथे आपण पाहू शकता. तर आपले गरमागरम डोसे तयार आहेत. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका, शेअर करायला देखील विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.